आणि म्हणून आम्ही म्हणतो की RSS ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल, आपण तर नागपूरमध्ये राहता, की आजही RSSच्या हेडक्वार्टर्सवरती रेशीमबागमध्ये 15 ऑगस्टला तिरंगा फडकवला जात नाही. ते 15 ऑगस्टला काळा दिवस म्हणून 14 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस हा साजरा करतात. स्वातंत्र्य दिवस 14 ऑगस्ट हा पाकिस्तानचा आहे, भारताचा नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना हे म्हटलं होतं की तुम्ही 15 ऑगस्टला स्वतःच्या कार्यालयावरती भारताचा तिरंगा फडकवा, तुमच्या स्वतःचा वैयक्तिक संघटनेचा नाही. आणि तिसऱ्या बाजूला आम्ही RSSला maharashtra पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्ट जो ॲक्ट आहे त्याची कॉपी दिली होती, हे म्हणत की तुम्ही स्वतःला रजिस्टर करून घ्या, तुम्ही अनधिकृत आहात, तुमची नोंदणी नाही आहे. ह्या कायद्याची कॉपी आम्ही तुम्हाला गिफ्ट करतो, हा कायदा वाचा, समजून घ्या आणि स्वतःला या कायद्याच्या अंतर्गत रजिस्टर करा. पण RSSनी जेव्हा हे तिन्ही गोष्टी घ्यायचा नकार दिला तेव्हा हे कळतं की RSS स्वतःला नोंदणी करायला आणि जेव्हा पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्ट घेत नाही तेव्हा ते इकडच्या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहेत, जेव्हा ते संविधान ॲक्सेप्ट करत नाहीत तेव्हा ते संविधानाच्या विरोधात आहेत आणि जेव्हा ते भारताचा तिरंगा फडकवायला नकार देतात तेव्हा ते नॅशनलिझम आणि देशाच्या विरोधात आहेत, हे प्रामुख्याने समोर येतं. दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगायची आहे की नुकतेच मोहन भागवत म्हणाले होते की भारताची ओळख आणि भारताची पहचान ही हिंदू धर्म आहे आणि हिंदू संपला तर भारत देश संपेल. मला मोहन भागवतांना आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून या जगाला सांगायचं आहे की भारताची पहचान हे भारतीय आणि भारताचे नागरिक आहेत, कोणताही धर्म नाही. आणि जेव्हा तुम्ही एक धर्म भारताच्या नागरिकत्वाच्या पुढे ठेवता, भारताच्या भारतीय आयडेंटिटीच्या समोर एक धर्माची आयडेंटिटी ठेवता, तेव्हा तुम्ही नेशन फर्स्ट ह्याच्या विरोधात जाताय, नॅशनल इंटरेस्टला विरोधात जाताय आणि तुम्ही नॅशनॅलिटीच्या विरोधात जाताय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की RSS ही एक दहशतवादी अनधिकृत संघटना आहे आणि जोपर्यंत ते संविधानाच्या चौकटीत स्वतःला आणत नाहीत, भारताचं संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्टर करत नाहीत आणि स्वतः तिरंगा फडकवत नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन आणि लढाई RSS सोबत कायमच चालू राहील.